बोर्डानं एक मोठा निर्णय घेतलाय. राज्यातील सातशे एक परीक्षा केंद्रावरील स्टाफ बदलण्यात आलेला आहे. मागच्या वेळेस ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार झालेले होते अशा केंद्रांवरील पूर्ण स्टाफ बदलण्याचा बोर्डानं निर्णय घेतलेला आहे. उद्यापासून दहावीची परीक्षा सुरू होणार आहे आणि त्यापूर्वीच बोर्डानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. स्टाफ बदललेला आहे. परीक्षा केंद्रांवरील स्टाफ बदलण्यात आलेला आहे. जवळपास राज्यातील सातशे एक परीक्षा केंद्रांवरील स्टाफ बदलण्यात आलेला आहे. मागच्या वेळेस ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गैरप्रकार झाले होते अशा केंद्रांवरील पूर्ण स्टाफ बदलण्याचा बोर्डानं हा निर्णय घेतलाय. गैरप्रकार टाळण्यासाठी बोर्डानं हा निर्णय घेतलाय. राज्यातील सातशे एक परीक्षा केंद्रांवरील स्टाफ बदलण्यात आलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, उद्यापासून बोर्डाची परीक्षा सुरू होती आहे, मात्र तत्पूर्वी बोर्डानं हा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, सविस्तर.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर उद्यापासून जी आहे ती सतरा मार्च पर्यंत दहावीची परीक्षा होते. जवळपास सोळा लाख विद्यार्थी जे आहे ती संपूर्ण परीक्षा देत आहेत आणि अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो बोर्डाने घेतलेला पाहायला मिळतोय. संपूर्ण राज्यभरामध्ये पाच हजार एकशे तीस मुख्य केंद्रांवर परीक्षा होते, त्यातला जवळपास सातशे एक केंद्रांवरचे सगळा स्टाफ जो आहे तो बदलण्याचा मोठा निर्णय मंडळाने घेतलेला आहे, बोर्डाने घेतला आहे. आणि याचं कारण म्हणजे मागच्या वर्षी जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या केंद्रांवरती गैरप्रकार जो आहे तो झालेला होता आणि हे गैरप्रकार पुन्हा यावर्षी होऊ नये म्हणून हा संपूर्ण निर्णय बोर्डाने घेतलेला पाहायला मिळतोय. यामध्ये पुणे विभागामध्ये एकशे एकोणचाळीस केंद्रांचा स्टाफ बदललेला आहे, नागपूरमध्ये शहाऐंशी केंद्रांचा स्टाफ जो आहे तो बदललेला आहे, मुंबईमध्ये अठरा केंद्रांचा स्टाफ बदललेला आहे, कोल्हापूरमध्ये त्रेपन्न, अमरावतीमध्ये अठ्ठावीस केंद्रांचा जो आहे तो स्टाफ आपल्याला बदललेला पाहायला मिळतो. त्यामुळे जवळपास सातशे म्हणजे वेगवेगळ्या विभागातले धरून सातशे एक केंद्राचा हा संपूर्ण स्टाफ बदलण्याचा निर्णय घेतलेला पाहायला मिळतो. त्यामुळे आता कॉपीमुक्त ही संपूर्ण परीक्षा होतीये का, कारण का कॉपीमुक्त ही परीक्षा होण्यासाठी किंवा गैरप्रकार टाळण्यासाठी मागील काही दिवसांपासून सातत्याने पावले जी आहेत ती महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून जी आहेत ती उचलली जात आहेत. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये याचा देखील समावेश जो आहे तो केलेला पाहायला मिळतो. त्यामुळे हा मोठा एक निर्णय जो आहे तो बोर्डाने घेतलेला आहे. त्यामुळे आता हा स्टाफ बदलल्यानंतर तरी हे संपूर्ण गैरप्रकार थांबतायत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं असेल.
अगदी अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तेजस.
बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.